गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 5:30. आपण निघलोय घरातनं. CNG दोन गाड्या खाली बसलाय. तर आधी बघू CNGला गर्दी नसेल तर CNG भरू, नाहीतर मग आपलं काम आपण सुरू करू. पिंपळे सौदागरला आलोय आपण. गॅस भरलाय, 202 रुपयाचाच बसला. आणि आपण आलोय ब्रिजवरनं उतरलोय नाशिक फाट्याच्या. आता इथनं बघूया आपल्याला राईड कोण देते. आपण आहोत आता पिरंगुटला. रॅपिडोकडनं राईड भेटली होती 20 किलोमीटरची पिरंगुट. इकडं मी 2-3 वेळेसच आलेलो आहे, कारण हे आउटसाईड पडतं म्हणून पिरंगुटला. तर ठीक आहे, कस्टमरला सोडले, कस्टमरचं बिल झाले 311 रुपये. आता इथनं मेन चौकामध्ये जातो, चौकातनं ola Uber on करतो आणि बघूया इथनं आपल्याला कोण बाहेर काढतं. इथनं डायरेक्ट एक तर स्वारगेट वगैरे त्या साईडला राईड पडतात, म्हणजे मला पडल्या होत्या ते पण मेन चौकात जाऊन. आता एवढं सकाळी 7:15 वाजलेत, पण ठीक आहे, हरकत नाही, काम आहे. तर हिंजवडी साईडला, हिंजवडीपासनं पुढं मान 3 फेज 3 पासनं, पण आपण वाकड त्या अलीकडनं चालू होतो राईट लेफ्ट मारून. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय आता इथनं बाहेर पडायला. आपल्याला ओलाकडनं राईड पडली आहे येरवड्याची, पण 7 किलोमीटर लांब आहे. मी आधी कस्टमरला कॉल केलाय की मला 18 मिनिटं लागतील यायला, कॅन्सल करू नका. ते पण तेच म्हणले की तुम्ही कॅन्सल करू नका. म्हणलं नाही, मी नाही करत, तुम्ही पण कॅन्सल करू नका. कारण कॅन्सल केले का आपण 7 किलोमीटर जाणार एवढ्या आतमध्ये लहावाळेमध्ये गावामध्ये, आणि तिकडनं जर परत राईड नाही भेटली तर आपलं गॅस फुकट जाईल. त्यासाठी राईड कन्फर्म केली, आधी कॉल करून घेतला. एरवड्याला जायचं म्हटल्यावर काही प्रॉब्लेम नाही आपल्याला तिकडं. पैसे कमी जरी भेटले चालेल. 277 दाखवले आणि 50 रुपये एक्स्ट्रा दाखवले त्यामध्ये की राईड लॉंग पिकअप आहे म्हणून 50 रुपये एक्स्ट्रा. आता ते 277 प्लस 50 आहेत का ते गेल्यावरच आता कळेल मला. तर आत्ताच्या राईडचे 311 आणि या राईडचे आता बघूया आपल्याला किती भेटतात. नजारा बघा तुम्ही किती मस्त आहे डोंगराळ भागात. आता हे पलीकडच्या सोसायटी वगैरे तिकडनं असणारे राईड ही, पण एरिया किती शांत आहे. असा एरिया आता कुठंच राहिलेला नाहीये, फक्त खेडेगावांमध्ये आउटसाईड एरियामध्येच फक्त आहे. तर ठीक आहे, आता इथनं रोड बघतो कुठं जायचंय. पिरंगुटपासनं ही राईड आणली आणि राईड जसं कस्टमर आतमध्ये बसलं गाडीमध्ये, पाऊस झाला चालू. एवढा पाऊस होता की रोडला पार अर्ध गाडीचं टायर माझं आतमध्ये होतं पाण्यात, हायवेला सुद्धा पाणी होतं. तर एरावड्याची राईड, कस्टमरचं बिल झाले 374, आपल्याला दिले 277, प्लस आपल्याला 50 रुपये एक्स्ट्रा भेटलेत. लॉंग आपण पिकअप घ्यायला गेलो होतो म्हणून. तर 325 आपल्याला दिले, 325 ओलाचे, 311 रुपये रॅपिडोचे, तर 630 रुपये, 635 रुपये आपले झालेले. टाईम झाला आहे 8 वाजून 42, गाडी चालली 67 किलोमीटर. आता आपण इथनं एकतर एअरपोर्टला जाऊ किंवा मग आपल्याला ओलाकडनं जी आता एक राईड आली होती चाकण फेज 2ची, पण ते तिकडं नको त्या साईडला.
गुंतून राहीन परत. तर आणि वेळ खूप जास्त होता, 84 मिनटं, जवळपास दीड तास, दीड तास नाही ना, आणि रेट नव्हता. तर ठीक आहे, आता इथनं एअरपोर्ट साईडला जाऊ आणि बघूया आपल्याला कुठं राईड भेटते. तर आपल्याला तिथनं लगेच राईड पडली. मग थोडंसं आलो होतं पुढे 1-2 किलोमीटर. तर एअरपोर्टच्या इथं मागच्या साईडला कॉर्पोरेट ऑफिस आहे, छोटीशी राईड भेटली आपल्याला. चार राईड पूर्ण करायचे, तर चार राईडच्या हिशोबाने आपल्याला ती राईड भेटल. झाली आपले दोन राईड पूर्ण झाले, आणखी दोन राईड आपल्याला ओलाचे पूर्ण करायचे आहेत आणि मग आपला incentive target पूर्ण होईल 400चं. तर इथनं राईड भेटून जाते लोहगाव वगैरे त्या साईडनं. तर बघतो आता इथनं राईड कुठं भेटते आणि नंतर मग आपण बघूया कुठं जातोय, करतो अपडेट. आणि कस्टमरचं बिल झालं होतं 208 रुपये, आपल्याला भेटलेत 154 असं काहीतरी भेटलेले आहेत. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला कुठं राईड भेटते. आपण आत्ताच्या आत्ता ओलाच्या दोन राईड कंप्लीट केलेत. एक आपण लोहगावपासनं आणली होती, एक लोहगावपासनं बोट क्लब रोडला आणि बोट क्लब रोडपासनं तिथंच आपल्याला 600 मीटरपासनं राईड भेटली. ती होती सिम्बायोसिस कॉलेजच्या इथं. तर सिम्बायोसिस कॉलेजच्या इथं सोडलं, 6 किलोमीटरची, त्याच्या आधीची 8 किलोमीटरची राईड. तर एक पेमेंट ऑनलाईन होतं, एक ऑफलाईन होतं. एकाचं 240 झालं, ते आपल्याला किती भेटले पाहिलं नाही. तर टोटल अमाऊंट झाली 790 रुपये ओलाच्या चार राईडची आणि एक रॅपिडोची 311 रुपये. तर टोटल जर केली तर या दोघांची 1101 रुपये होतात. आणि आपल्याला ओलाचा incentive भेटला 300 रुपये. आपण चार राईड कंप्लीट केले आहेत 7 ते 11च्या वेळेमध्ये, टायमिंगमध्ये. तर त्याचं असं मिळून झाले 1401 रुपये. तर गाडी चालली 95 किलोमीटर आणि वेळ झाला आहे 10 वाजून 41 मिनटं. तर आता इथनं आपण उबेर चालू करू किंवा रॅपिडो बघूया. काय खाल्लेलं पण नाही आहे आपण. तर काल आपण सुट्टी घेतली होती आणि काल आपण फॅमिलीसोबत गेलो होतो बाहेर. सासरे आले होते, माझे सासरे, त्यांची मुलं वगैरे. तर आम्ही काल दगडूशेठ सकाळी, नंतर इस्कॉन टेम्पल आणि तिथनं स्वामीनारायण मंदिर. संध्याकाळी 6 वाजलं होतं यायला, जवळपास 6 वाजले होते. त्यामुळं मग कालचा दिवस ऑफच होता आपला. तर ठीक आहे, आता इथनं बघूया आपण कुठे जातोय. उबेर ऑन केला आपण आणि आपल्याला 1 किलोमीटरपासूनच लगेच भोसरीची राईड पडली. 300 रुपये काहीतरी फेअर दाखवलाय. तर आपल्याला किती भेटते बघूया. माझ्या हिशोबाने 240 किंवा 220 असं भेटायला पाहिजे. तर बघूया आता इथनं आपल्याला भोसरीची MIDCची राईड आहे ही, तर आपल्याला किती फेअर भेटतोय. खराडीपासून आपल्याला राईड पडली भोसरीची डायरेक्ट. भोसरी दाखवलं पण भोसरी नाहीये, थर्मॅक्स चौक आहे.
तर ठीक आहे, आपण कस्टमरला सोडले. काहीतरी 22 ते 20 किलोमीटर होतं लांब आणि कस्टमरचं बिल आपल्याला दाखवलं होतं 303 रुपये, पण कस्टमरचं बोलणं चाललं होतं 283, 282 असं काहीतरी. म्हणलं असेल काय ते बघू नंतर राईड कंप्लीट झाल्यानंतर. तर त्यांचं बिल दाखवले 283 आणि त्यांना लोकेशनपासून आणखी 2 किलोमीटर आत सोडायचं होतं. आपण तेवढं सोडलं तर त्याचे आपण 40 रुपीज घेतलेत एक्स्ट्रा. तर 307 रुपये आपल्याला या ट्रिपला भेटले टोटल आणि आधीचे 1401 रुपये. तर टोटल आपलं 1701 का 8 रुपये काहीतरी आपलं अर्निंग झालेलं आहे. गाडी चालली 121 किलोमीटर आणि टाइम झालाय 11 वाजून 59. समजा 12 वाजले, 12 वाजता आपलं अर्निंग 1700 रुपये अर्निंग झालेलं आहे आणि अर्धी टाकी सीएनजी आहे. मी दाखवतो ते पण, लोकांना खोटं वाटेल की काम होत नाही, तर दाखवतो ते पण की अर्ध्या टाकी सीएनजी मध्ये सुद्धा 1700 रुपयाचं काम झाले. गाडी 121 किलोमीटर चालली माझी. तर आता इथनं उबेरकडनं आणली होती, ओला आणि रॅपिडो करतो ऑन आणि आपल्याला कोण बाहेर नेते ते बघूया आता इथनं. तर हे बघा किलोमीटर, 122 किलोमीटर आणि टाइम झाले 12 आणि सीएनजी बघा किती, अर्धी टाकी सीएनजी आहे आणि तीन काड्या पेट्रोल आहे. तर आपलं अर्निंग 1700 रुपये झाले आणि 12च वाजले. तर आणखी आपण 2 तास काम करणार आहे आणि बघूया आपलं आणखी किती अर्निंग करता येते. आता इथनं राईड कुठं भेटते त्याच्यावर आहे. तर बघूया किती वेळ लागतो इथनं बाहेर पडायला. तर आज आपण शेअर मार्केटबद्दल बोलू थोडंसं. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो, त्यामध्ये आपण फक्त बेसिक बेसिक विषय घेतला की शेअर मार्केट नक्की नेमके आहे काय, कसं थोडंफार. तर त्यामध्ये आता मी डायरेक्ट हे सांगाल की मी काय करतो, म्हणजे मग ज्यांना करायचंय त्यांना जर असेल कोणाची इच्छा तर आपण मग आणखी व्हिडिओ त्यामध्ये पुढं कंटिन्यू करू. तर मी बेसिकली निफ्टी, बँक निफ्टी यामध्ये ट्रेड करतो, फिन निफ्टी. तर हे जे आहे ते इंडेक्स आहेत बँक शेअर मार्केटमध्ये. एक स्टॉकमध्ये काम चालतं डायरेक्ट लॉंग टर्म वगैरे आणि एक इंट्राडे काम चालतं. तर मी इंट्राडेमध्ये काम करतो. त्या इंट्राडेमध्ये पण मी स्कॅल्पिंग करतो, पटकन घ्यायचं आणि पटकन विकायचं. मी ट्रेड जास्त वेळ होल्ड नाही करत. तर त्यासाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्याला एक अकाउंट खोलायला लागतं, डीमॅट अकाउंट. तर डीमॅट अकाउंट खोलायचं आणि आधी बेसिक इन्फॉर्मेशन म्हणजे यूट्यूबला बरेच व्हिडिओ आहेत की चार्ट पॅटर्न वगैरे कसे असतात, की क्वांटिटी किती आहे, काय आहे. तर आपण मी ठीक आहे, मी बरोबर सांगतो की बँक निफ्टीची एक लॉट असतो, लॉटमध्ये काम चालतं. लॉट म्हणजे एक क्वांटिटी असते, 15 क्वांटिटीचा बँक निफ्टीचा लॉट आहे. निफ्टीचा 25 क्वांटिटीचा, म्हणजे 25 शेअर तुम्हाला एका वेळी कमीत कमी विकत घ्यावे लागतील, तेवढी रक्कम तुम्हाला इन्व्हेस्ट करावी लागेल. आणि फिन निफ्टीमध्ये 40 क्वांटिटीचा एक लॉट आहे. मिड कॅप निफ्टीमध्ये पण 50चंच आहे.
50 शेअर एका वेळी विकत घ्यायला लागतील. तर यांचं असं आहे का सोमवार मंगळवार, सोमवार ते शुक्रवार टायमिंगचा आहे मार्केटचा, सकाळी 9:15 ते 3:15. आणि प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या इंडेक्सचे एक्सपायरी असतात. निफ्टीचा गुरुवारी आहे, बँक निफ्टीचा, सॉरी, बँक निफ्टीचा बुधवारी, निफ्टीचा गुरुवारी, शुक्रवारी शुक्रवारी सेन्सेक्सचा आणि सोमवारी मिडकॅपचा आणि मंगळवारी फिन निफ्टीचा, असं काहीतरी आहे. तर मी एक्सपायरीमध्ये काम करतो किंवा त्याच्या आदल्या दिवशी आणि मी मॉर्निंग मॉर्निंगच काम करतो. दुकानात असताना माझं कपड्याचं शॉप होतं, तर मला सकाळी वेळ भेटायचा. सकाळी यायचं, दुकान उघडायचं, मुलं आवरत बसायचे, तोपर्यंत मी माझा लॅपटॉप खोलून सकाळी 10-11 वाजेपर्यंत ट्रेड करायचं. 2-4 हजार झाले तेवढंच आपल्याला दुकानाला एक्स्ट्रा इन्कम म्हणून मी करायचो त्यामध्ये काम. तर आत्ता असं आहे का आता मी ट्रेडिंग फुल टाइम घेतलंय, पण माझं शॉप आहे, शॉप होतं ते मी क्लोज केले. तर आता माझ्या घरामध्ये एक रूम आहे एक्स्ट्रा, तर तिथं मी दोन लॅपटॉप, चार्ट वगैरे लावून असं प्रॉपर मी ट्रेडिंग करतो. तर थोडंसं आपण एवढं वर्षभर गॅप घेणार आहे आणि पुढच्या वर्षाच्या किंवा जसं माझी ॲडजस्टमेंट होईल पैशाची तसं मी ट्रेडिंग करणार आहे सुरू. तर मी माझ्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर 50,000पासून मी ट्रेडिंग करतो. 50,000 ते लाख रुपयाच्या मध्ये एक रक्कम घ्यायची. तर अमाऊंटच्या 4%, 4% मी डेलीचं टार्गेट असतं माझं की एक लाख जर असेल, समजा आपण 1 लाखाचं उदाहरण घेऊया. जर 1 लाख जर माझ्याकडे असतील तर एका लाखाचे 4% मला एका दिवसाला पाहिजेत आणि ते 4% जे आहेत ते एका याच्यामध्ये नकोय, तर त्याचे डिवाइड बाय 5 ट्रेड किंवा 4 ट्रेडमध्ये मी करतो. तर 800 ते 1000 रुपये एका ट्रेडमध्ये मला भेटले पाहिजे या उद्देशाने मी काम करतो मार्केटमध्ये. त्याच्यासाठी मला क्वांटिटी 500 आणि 1000 मी क्वांटिटी घेतो आणि 1 ते 1.5 रुपये मला शेअरमध्ये भेटला तर मी एक्झिट मारून टाकतो आणि हे विदिन सेकंदामध्ये एक 2-4 सेकंद, 10 सेकंदमध्ये होऊन जातं. पण ते कसं घ्यायचं, का घ्यायचं, कुठं घेतलं पाहिजे, कोणत्या लेवलला घेतलं पाहिजे, इंडिकेटर वगैरे, तर त्यासाठी बेसिक चार्ट पॅटर्न असतात, हॅमर. तुम्हाला असं सांगणं म्हणजे थोडंसं अवघड होईल. तर तुम्ही असं म्हणजे बघा की यूट्यूबला बेसिक चार्ट पॅटर्न असं जरी सर्च मारलं तरी भरपूर सारे व्हिडिओ आहेत. तर मी ते चार्ट वगैरे, पॅटर्न वगैरे बघतो, सपोर्ट रेजिस्टन्स बघतो. मला एकाने विचारलं होतं की तुम्ही कोणत्या थेरीवर काम करता किंवा कोणत्या इंडिकेटर यूज करता. तर मी RSI divergence relative strength index या एक इंडिकेटरचा वापर करतो आणि EMA crossover. तर 9चा एक EMA माझा असतो.
आणि त्या एकाच EMA मध्ये मी शक्यतो काम करतो. 9 आणि 20चा EMA जर घेतला तर घेतला, नाही तर 9चा एक EMA cross झाला किंवा EMAचा सपोर्ट घेऊन मी त्याच्यानंतरच मी ट्रेड घेतो. तर ठीक आहे, आता हे थोडंसं टेक्निकल होईल. तर यातले काही टर्म्स जे आहेत ते जे कुणाला कळत नसतील त्यांनी यूट्यूबला सर्च मारायचे की काय आहे, RSI काय असतं, हॅमर काय आहे, बुलिश इंगल्फ, बेरिश इंगल्फ हे पॅटर्न असतात, चार्ट पॅटर्न कसे ओळखायचे मार्केटमध्ये. तर हे सगळे चार्टमध्ये दिसतं आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स, मी त्यावर काम करतो. आणि आता 8 महिने झाले एक माझी स्ट्रॅटेजी आहे. तर आजच्या दिवसाला आपण एवढंच बघू शेअर मार्केटबद्दल, कारण जास्त डीप गेलो तर ते डायरेक्ट असं फक्त बोलून समजणार नाही. हळूहळू मी चार्टवर किंवा ॲक्च्युअल पेन पेपर घेऊन तुम्हाला समजवलं एक एक टर्म्स, किंवा लॅपटॉपची स्क्रीन मी रेकॉर्ड करून त्याच्यावर पण मी शिकवल. तर हळूहळू करूया आपण हे, कारण मी पण फर्स्ट टाइमच करतो. याच्या आधी माझे व्हिडिओ आहेत, किंवा असं करा की माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आधीचे काही व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये काही टर्म्स आहे, सपोर्ट रेजिस्टन्सचा एक व्हिडिओ आहे, RSIचा एक व्हिडिओ आहे, हॅमर वगैरे चार्ट पॅटर्नचे काही व्हिडिओ आहेत, तर ते ते तुम्ही थोडेसे बघा. आणि कुणाला काय अडचण असेल किंवा विचारायचं असेल तर कमेंट करा, मी त्याच्याबद्दल पण व्हिडिओ तयार करेल. तर ठीक आहे, बघूया आज आपण आता आणखी काम करतोय का इथं स्टॉप घेतोय, कारण आपण भोसरीमध्ये आलोय आता. तर बघूया आता आपण पुढं कुठे जातोय.